हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण मस्त असं दाटसर आणि एकसंध आमरस कसं बनवायचं हे पाहणार आहोत. जर तुमचा आमरस काळं पडत असेल किंवा ते जास्त काळ टिकत नसेल तर काय करायचं, तर अशा पद्धतीने आमरस नक्कीच एकदा ट्राय करून पहा. तर आमरस बनवण्यासाठी मी या इथे सहा ओरिजिनल हापूस आंबे घेतले आहेत. तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा आंबा या इथे वापरू शकता. हे जे आंबे आहेत ते आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. त्याचे जी टोकाचा भाग असतो तो आपल्याला काढून पूर्ण स्वच्छ असा करून पाण्यामध्ये कमीत कमी अर्धा तास तरी हा जो आंबा आहे तो आपल्याला भिजत ठेवायचा आहे, जेणेकरून तो थोडाफार थंड होईल आणि त्यामध्ये असणारी जी उष्णता आहे ती कमी होईल. या इथे मी अर्धा तास हा जो आंबा आहे तो व्यवस्थित असा भिजवून घेतला आहे. त्यानंतर जो देठाचा भाग आहे तो काढून घेणार आहे आणि हा जो आंबा आहे तो दाबून किंवा आपल्याला पिळून न काढता असाच घट्टच ठेवायचा आहे. आंब्याची जर देठाचा जो भाग आहे तो मी पूर्णपणे अशा पद्धतीने काढून घेते आणि त्यामध्ये जर काही चीक असेल तर तोही आपल्याला ते काढून टाकायचा आहे. मी अशा पद्धतीने सर्व जे आंबे आहेत ते क्लीन करून घेते, तुम्ही ते पाहू शकता. जर अशा पद्धतीचा डाग वगैरे असेल तर आंबा आपल्याला व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या आमरसमध्ये एखादा वास किंवा काहीतरी कचरा वगैरे जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सर्व आंबे क्लीन करून झाले की मी एका ताटामध्ये हे जे आंब्याची साल आहे ती काढून घेणार आहे. जर आपल्याला पारंपरिक पद्धतीने जर आमरस करायचा असेल तर त्यावेळी अशा पद्धतीने साल काढायची काहीच गरज नसते, पण इथे मी मिक्सरचा किंवा रवीचा वगैरे वापर न करता पा मस्त अशा ट्रिकने एकसंध असा आमरस बनवणार आहोत. अशा पद्धतीने साल काढून घ्यायची आहे. सालीला आंब्याचा गर लागत नाही आणि पूर्ण साल आंब्याच्या गरापासून सेपरेट होते. तर काळजीपूर्वक आपल्याला अशा पद्धतीने सर्व आंब्याची ही जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला आंबा चिरून घ्यायचा असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता. त्यानंतर मी ते एक मोठं भांडं घेतलं आहे आणि त्या भांड्यावर अशा पद्धतीने जी पुरणाची चाळण असते ती चाळण ठेवली आहे आणि या चाळणीवर हा जो आंबा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने प्रेस करून घासून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आंबा जर आपण चाळणीवरती घासला तर आंब्याचा जो पल्प आहे किंवा जो गर आहे तो अगदी गाठी गाठी किंवा असा रवाळ न राहता अगदी स्मूथ आणि सिल्की असा जो पल्प आहे तो आपल्याला मिळतो. तर यासाठी आपल्याला अशा पद्धतीने चाळणीवरती हा जो आंबा आहे तो घासून घ्यायचा आहे. एखादा आंबा खराब असेल तर आपल्याला या स्टेजला तो समजतो, मग आपल्याला तो आंबा चेंज करायची गरज भासते. तर अशा पद्धतीने मी सर्वच आंब्यांचा जो पल्प आहे तो चाळणीवरती भा घासून घेणार आहे. तर अशा पद्धतीने जी साल आहे ती इझिली काढली जाते आणि त्या सालीला आंब्याचा गर अजिबात चिटकत नाही. त्यानंतर मी दुसऱ्या आंब्याचाही जो गर आहे किंवा जो पल्प आहे तो अशा पद्धतीने काढून घेणार आहे. जेव्हा आपण पारंपरिक पद्धतीने आमरस बनवतो तेव्हा तो हाताने पिळणं किंवा हाताने कुस्करून जो आपण आंब्याचा पल्प काढतो तर त्यावेळी आंब्याचा जो गर आहे तो अखंड तसाच राहतो आणि आमरस पिताना तो तोंडामध्ये येतो, मग त्यावेळी आपल्याला ते व्यवस्थित असं वाटत नाही. आणि जेव्हा आपण हा पल्प मिक्सरला लावतो तेव्हा त्याची जी टेस्ट आहे ती बिघडते. ज्यावेळी आपलं मिक्सर गरम होतं तेव्हा आपल्या आंब्याची चवही बिघडते. एखाद्या वेळी असा जर बाद आंबा आपल्याला लागला तर आपल्याला काय करायचं हेही मी तुम्हाला सांगते. जिथे आंबा खराब झाला आहे अशा पद्धतीने तिथला जो भाग आहे आपण तो चाकूने काढून टाकू शकतो आणि जो व्यवस्थित असा शिल्लक राहिलेला चांगला भाग आहे तो आपल्याला या इथे आमरसमध्ये आपण वापरू शकतो. पण एक काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे की त्या खराब आंब्याचा जो वास आहे तो आपल्या आमरसला लागता कामा नये, अशी काळजी घेऊन आपल्याला जो पल्प चांगला आहे तो आपल्याला अशा पद्धतीने जो गर आहे तो काढून घ्यायचा आहे आणि जो आंबा खराब आहे तो आपण टाकून देऊ शकतो. अशा पद्धतीने हा एक फायदा आहे आपण आमरस करताना की जो खराब भाग आहे तो काढून टाकू शकतो. आणि दुसरी मेथड म्हणजे अशा पद्धतीने वाटीचा किंवा ग्लासचा वापर करून आपण हा जो पल्प आहे तो छान गाळून घेऊ शकतो. यामध्ये आपले हातही खराब होणार नाहीत आणि अगदी एकसंध आणि सिल्की असं आमरस आपल्याला मिळू शकतो. जर आपण हा जो पल्प आहे तो मिक्सरला लावला तर मिक्सर गरम होऊन आपला जो आमरस आहे त्या आमरसची चवही बिघडते आणि फ्रीजमध्ये एखादा तास जरी हे जे आमरस आहे ते आपण स्टोरेज स्टोअर केलं थंडाव्यासाठी तर आपलं हे जे आमरस आहे ते शंभर टक्के काळं पडू शकतं. तर अशा पद्धतीने हे जे आमरस आहे ते करून पहा. पारंपरिक पद्धती किंवा मिक्सरचा वापर जर तुम्ही करत असाल तर ती मेथड पूर्णपणे विसरून जाल. अशा पद्धतीने आमरस करून पहा, एकसंध असं आणि प्युअर सिल्की आपलं जे पल्प आहे तो मिळतो. मी सर्वच आंबे अशा पद्धतीने खिसून घेते किंवा गाळून घेते. त्यानंतर इथे पाहू शकता सर्व आंब्यांचा इतका असा रस इथे मिळा मिळाला आहे मला. त्यानंतर जी साल आणि जो जी कोय आपण काढून बाजूला ठेवली होती तीही आपल्याला यामध्येच घ्यायची आहे आणि पाणी टाकून त्यामध्ये असणारा जो काही गर आहे तोही आपल्याला काढून घ्यायचा आहे, तोही आपण वाया घालवायचा नाही. त्यानंतर मी थोडंफार पाणी टाकून जे सालीला लागलेला जो गर आहे, जी मेथड आपण पारंपरिक पद्धतीमध्ये यूज करतो तीच मेथड आपल्याला या इथे यूज करायची आहे.
पण आपले हात स्वच्छ हवेत आणि अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने जेव्हा आपण आमरस बनवतो त्यावेळी सालीचा एखादा तुकडाही आपल्या आमरसमध्ये येण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला या इथे अशा पद्धतीची चाळण वापरायची आहे. छान असा पल्प गाळून निघतो. एखादी साय किंवा जे गुठळी आपण म्हणतो ती तोंडामध्ये येत नाही. प्युअर सिल्की असं हे जे आमरस आहे ते तयार होतं. या आमरसची जी पेस्ट आहे किंवा हा जो रस आहे तो एकदम एकसंध आणि प्युअर प्लेन असा दाटसर तयार झाला आहे. तुम्ही ते पाहू शकता. खूप छान असं हे जे आमरस आहे ते तयार झालं आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर ॲड करा किंवा गूळ ॲड करा, पण गुळामुळेही आपला आमरसचा जो कलर आहे तो थोडाफार काळपट पडतो. मी इथे एक कप साखर घेतली होती. त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडीफार सुंठ पावडर आणि विलायची पावडर यामध्ये ॲड केली आहे. जर तुम्हाला मिरेपूड आवडत असेल तर तुम्ही तेही यामध्ये ॲड करू शकता. सर्व जे मसाले आणि साखर वगैरे आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चाळणीचा वापर केल्यामुळे आपला हा जो आमरस आहे त्याला किती छान दाटसरपणा किंवा एकसंधपणा आला आहे तो तुम्ही ते पाहू शकता. जर तुम्हाला अजून थोडी पातळ आमरस हवा असेल तर यामध्ये तुम्ही पाणीही ॲड करू शकता. मी एक कप साखर घेतली होती आणि त्यामधली थोडीफार साखर शिल्लक ठेवली आहे. त्यानंतर तुम्ही वरतून आवडत असतील तर ड्रायफ्रूट्सही ॲड करू शकता. मी ते थोडेफार काजू आणि केसर ॲड केले आहेत. तर मस्त आणि प्युअर सिल्की असं हे जे आमरस आहे ते तयार झालं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.